तर भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज पहलगाम पूर्णपणे बंद आहे. सर्व दुकानं, शाळा, कॉलेजेस बंद ठेवण्यात आली आहे आणि निषेध व्यक्त केला गेलेला आहे या भ्याड हल्ल्याचा. अमित शाह पहलगामला जाण्याची गेलेले आहेत, तिथे पोहोचलेले, थोड्याच वेळात ते पोहोचतील अशी शक्यता सुद्धा व्यक्त केली जाते. पहलगाममध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे आणि कडेकोट अशा स्वरूपाचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण जम्मू काश्मीर सध्या हळहळतोय. जम्मू काश्मीरमधील जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी सुद्धा या भ्याड हल्ल्याचा निषेध केलेला आहे. थोड्याच वेळापूर्वी आपण इथले जे स्थानिक आहेत, व्यावसायिक आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली होती. तर आमचं पर्यटन बंद होईल याची आम्हाला भीती नाही किंवा याचं आम्हाला दुःख नाही, तर जे निष्पाप लोक आहेत त्यांना लक्ष्य केलं गेलं याचं आम्हाला दुःख आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सगळी दुकानं, सगळ्या शाळा, कॉलेजेस बंद ठेवली गेलेली आहेत आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आलाय.